नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांचा फेवरेट मार्बल केक. या केकला तुम्ही झेब्रा केक पण म्हणू शकतात. आज आपण ती रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहोत आणि तेही परफेक्ट मेजरमेंटसह तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्येच हा केक व्यवस्थित बनवता येईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. झेब्रा केक बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी दोन कप मैदा घेतला. आता इथे केकचं मेजरमेंट परफेक्ट घेण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी कप किंवा कुठलीही वाटी तुम्ही सेट करून त्यानुसारच मेजरमेंट घेऊ शकतात केकचं. त्यानंतर दीड कप पिठी साखर, इथे मी नॉर्मल साखर आपली घरातली मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक कप रूम टेम्परेचरवरचं दूध, इथे आपल्याला गरम किंवा थंड दुधाची अजिबात यूज करायचं नाही. आधी दूध गरम करायचं, त्यानंतर त्याला थंड करून घ्यायचं. त्यासोबतच एक कप ऑइल, इथे कुठलंही ऑइल घ्यायचं पण ज्याला स्ट्रॉंग स्मेल असेल ते ऑइल घ्यायचं नाही. दोन चम्मच बेकिंग पावडर, अर्धा चम्मच baking soda, one fourth cup cocoa powder, एक चम्मच व्हॅनिला इसेन्स. झेब्रा केक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बॅटर बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक बाउल घेतला. आता या बाउलमध्ये ऑइल काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पिठी साखर ॲड करायची. आता विस्कच्या साहाय्याने पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया ऑइलमध्ये. हे बघा, इथे ऑइलमध्ये पिठी साखर व्यवस्थित मिक्स झालेली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची गाठ राहिलेली नाही. आता यामध्ये दूध ॲड करून घेऊया. इथे आपल्याला दूध पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालं. आता या स्टेजला आपल्याला ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घ्यायचे आहे. त्यासाठी एक स्ट्रेनर घ्यायचं. आता यावर मैदा ॲड करून घ्यायचा, त्यासोबतच बेकिंग पावडर, बेकिंग सोडा. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित चाळून घेऊया. यामध्ये आपल्याला कुठलीही गाठ नको आहे, त्यामुळे व्यवस्थित हळूहळू मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपलं स्मूथ बॅटर रेडी झालं. तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे आपली रिबिन कन्सिस्टन्सी आहे बॅटरची. आता यामध्ये व्हॅनिला इसेन्स ॲड करून घेऊया, तेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला हे बॅटर दोन इक्वल पार्टमध्ये डिव्हाइड करून घ्यायचं आहे.
हे बघा, इथे बॅटरचे दोन भाग करून घेतले. आता एक भाग घेतला. आता यामध्ये आपण कोको पावडर ऍड करून घेऊया. कोको पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया या बॅटरमध्ये. आता इथे थोडंसं दूध ऍड करायचं, दोन चम्मच, म्हणजे कोको पावडर व्यवस्थित मिक्स होईल बॅटरमध्ये. हे बघा, कोको पावडरवाला बॅटर आता आपलं रेडी आहे केक बनवण्यासाठी. तुम्ही बघू शकता सेम कन्सिस्टन्सी आहे. हे बघा, झेब्रा केक बनवण्यासाठी लागणारे दोन्ही बॅटर रेडी आहे. इथे कोको पावडरचं बॅटर आणि त्यानंतर हे व्हाईट बॅटर. आता आपण केक बनवायला सुरुवात करूया. हे बघा, इथे एक केक टिन घेतला मी. तुम्हाला हवं असेल तुम्ही पातेलं किंवा डब्बा पण यूज करू शकता केक सेट करण्यासाठी. आता याला मी ऑइलने ग्रीस करून घेतलं, त्यानंतर त्यावर बटर पेपर सेट करून घेतलं आणि त्याला पण ऑइलने ग्रीस केलं. आता आपण यामध्ये केक सेट करायला सुरुवात करून घेऊया. त्यासाठी प्रथम आपल्याला व्हाईट लेअर अप्लाय करून घ्यायची आहे. हे बघा, व्हाईट बॅटर व्यवस्थित स्प्रेड व्हायला सुरुवात झाली. त्याला थोडंसं स्प्रेड करायचं अशा प्रकारे केक टिन हलवून. त्यानंतर यावर कोको पावडरचं बॅटर सेट करून घ्यायचं. असं करून करून आपल्याला लेअरिंग अप्लाय करून घ्यायची आहे, एक व्हाईट एक चॉकलेट. त्यानंतर पुन्हा व्हाईट लेअर अप्लाय करायची. आता सर्व लेअर मी याच पद्धतीने अप्लाय करून घेणार आहे. इथे आपल्या सर्व लेअर अप्लाय करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय त्याचं पॅटर्न. आता आपण याला डिझाईन करून घेऊया. डिझाईन बनवण्यासाठी इथे मी टूथपिकचा यूज करणार आहे. त्यासाठी बाहेरच्या साईडहून आतल्या साईडला लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि खोलपर्यंत ओढायचं, म्हणजे खालच्या साईडला पण व्यवस्थित पॅटर्न क्रिएट होईल. प्रत्येक वेळेस टूथपिक क्लीन करून घ्यायची टिश्यू पेपरच्या साहाय्याने. सुरुवातीला चार लाईन ड्रॉ करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता हळूहळू पॅटर्न क्रिएट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर पुन्हा चार लाईन ड्रॉ करायच्या. हे बघा किती छान डिझाईन तयार व्हायला सुरुवात झाली.
आता जिथे जिथे गॅप दिसतो तिथे पुन्हा एक एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता इथे केकची डिझाईन तयार झालेली आहे. टूथपिकच्या सहाय्याने किती छान डिझाईन तयार झाली तुम्ही बघू शकता. या डिझाईनमुळेच याला मार्बल केक किंवा झेब्रा केक म्हणतात. आता आपण एकदा हे केक टीन एकदा टॅप करून घेऊया, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातील आणि आपला केक व्यवस्थित फुगेल. आता आपला केक तयार आहे बेक होण्यासाठी. इथे केक बेक करण्यासाठी मी कढाईचा यूज करणार आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही कुकर किंवा पातेलं घेऊ शकता. इथे मी कढाई मीडियम फ्लेमवर दहा मिनिटं प्री हीट करून घेतली. आता आपली कढाई पण रेडी आहे आणि आपला केक पण रेडी आहे बेक होण्यासाठी. आता या कढाईमध्ये केक टीन ऍड करून घेऊया. आता यावर झाकण ठेवूया. झाकण असं ठेवायचं की आपली कढाईमधून कुठल्याही प्रकारची वाफ नाही गेली पाहिजे. वाफ जर गेली तर केक व्यवस्थित फुगत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नॉर्मल केकच्या बॅटरपेक्षा हे केकचं बॅटर थोडंसं थिक असतं. इथे आपल्याला केक बेक करण्यासाठी पस्तीस ते चाळीस मिनिटं लागणार आहे. मीडियम फ्लेमवरच बेक करायचं. इथे आपले चाळीस मिनिटं कंप्लीट झालेले आहे केक बेक करण्यासाठी ठेवून. आता मी गॅसची फ्लेम पण ऑफ केली. आता आपण चेक करूया आपला केक व्यवस्थित शिजला की नाही. त्यासाठी झाकण सावकाश काढायचं, म्हणजे आपल्या हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. आता अशा प्रकारे टूथपिक घ्यायची आणि त्याने चेक करायचं आपला केक व्यवस्थित शिजला की नाही. त्यासाठी अशी इन्सर्ट करून घ्यायची टूथपिक. हे बघा, टूथपिक क्लीन आली, याचा अर्थ असा की आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण केक डिमोल्ड करून घेऊया. इथे आपला केक पण छान थंड झाला. गरम असताना केक डिमोल्ड केला तर केक तुटण्याची शक्यता असते. त्यासाठी प्रथम साईडच्या कोपरे लूज करून घ्यायचे, म्हणजे डिमोल्ड करायला सोपं जातो. हे बघा, मी सर्व साईड लूज करून घेतल्या चाकूच्या साहाय्याने. आता एक मोठी प्लेट घ्यायची, ती केक टीनवर ठेवायची आणि केक टीन उलटा करायचा अशा प्रकारे आणि त्यावर थोडंसं टॅप करायचं. हे बघा, आपला केक व्यवस्थित डिमोल्ड झालेला आहे. यावर असलेले बटर पेपर काढून टाकायचा हलक्या हाताने. हे बघा, आपला केक किती छान तयार झाला. आता आपण हा केक पुन्हा एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया.
हे बघा, इथे आपला झेब्रा केक आता तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचं फायनल लुक कसं आहे. तुम्ही बघू शकता किती छान लाईन आली यावर आणि स्पॉन्जीनेस पण बघू शकता, किती स्पॉन्जी केक तयार झालेला आहे आपला. हे बघा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला केक कट करून दाखवते. तुम्ही आउटर साईडचं लुक तर बघितलंच आहे, आता तुम्हाला मधल्या साईडचं लुक दाखवते मी कशा लेअर आल्या केकला. हे बघा, मधल्या साईडचं लुक बघू शकता तुम्ही, किती छान लेयर्स आल्या, दोन्ही साईडला बघू शकता आणि सॉफ्टनेस बघू शकतात किती आलेली आहे केकला.
मस्तपैकी स्पॉन्जी झेब्रा केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.